सर, आमच्या मीडियातर्फे तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. सर, काय सांगणार, दिवाळी आहे, शेतकऱ्यांची दिवाळी कशा प्रकारे करतील आणि आपला मतदारसंघामध्ये निवडणुकी पण येत आहेत स्थानिक स्वराज्याच्या, कशा प्रकारे किती जास्तीत जास्त सीटा तुम्हाला आणता येईल?
सगळ्यात आधी माझ्या उमरेड मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर ही दिवाळी काळी दिवाळी आहे शेतकऱ्यांकरता, कारण कर्जमाफी झाली नाही आणि ज्या प्रकारचा पॅकेज अतिवृष्टीचा मिळायला पाहिजे तो सुद्धा मिळाला नव्हता. आम्ही सरकारकडे मागणी केली होती की सरसकट क अतिवृष्टीचा पैसा देण्यात यावा, पण ते न झाल्यामुळे लोकांचा नि लोकांमध्ये निराशा पर पसरलेली आहे आणि याचा जो इफेक्ट आहे तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आपला आक्रोश दाखवेल असं आमची मान्यता आहे.
निवडणुकीमुळे सर ई व्ही एम मशीनचा वापर होणार आहे परत, यावर ओ आपण काँग्रेस सरकारने वोट चोरी पण केले मोहीम चालू राबवण्यात आलेली आहे, काय सांगणार तुम्ही?
खऱ्या अर्थाने निवडणूक कशी घ्यावी आणि कोणत्या पद्धतीने घ्यावी आणि निवडणूक आयोगावरती किती विश्वास करावा हा एक मोठा प्रश्नचिन्ह आज एका स्वतंत्र निवडणूक आयोगावरती झालेला आहे. पहिले सहा वाजता नंतरचे किती मतदान झालं याच्यावरचा उत्तर नाही आहे. दुसरं, आता हे ज्या निवडणुका घेत आहेत त्याच्यामध्ये व्ही व्ही पॅट सुद्धा त्यांनी काढून टाकलेला आहे. म्हणजे जर आपल्याला क्रॉस करायचं असेल तर आपण क्रॉस चेक करू शकत नाही, याची सुद्धा दक्षता घेतलेली आहे. पण तरीही आम्ही आमच्या पक्षातर्फे मतदार यादी चांगल्या प्रकारे निवडून अनेक त्याच्यामध्ये जे घोळ झालेले आहे त्याची नोंदणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि आम्हाला असं वाटतं की आम्हाला न्याय मिळेल आणि या ज्या काही घोळ झालेला आहे मतदार याद्यामध्ये त्याची दुरुस्ती होणार.
दिवाळी आहे शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांना आपण काय संदेश देणार दिवाळीच्या?
एवढंच माझा संदेश आहे माझ्या शेतकरी बंधूंना की हवालदिल होऊ नका. जरी एवढं मोठं संकट आपल्यावरती आहे, येणाऱ्या रबीमध्ये तुम्हाला पाण्याची आणि विजेची सोय करून देऊ, जेणेकरून पुढचा जो रबीचा सीझन आहे तो आपल्याकरता चांगला राहील आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही पूर्ण कर्जमाफीची जी मागणी आहे ते आक्रमकपणे सरकारसमोर मांडू आणि जर आपल्या कर्जमाफी झाली तर काही दिलासा आपल्याला जरूर मिळेल. हवालदिल होऊ नका आणि आपल्या कामात उतरा.
Thank you.